आमदार सुनील शेळके ॲक्शन मोडवर, मावळातील मटका अड्ड्यावर टाकला छापा. आमदार सुनील शेळके यांनी मावळमधील एका मटका अड्ड्यावर छापा टाकला. मटका अड्डा चालवणाऱ्या व्यक्तीला पोलिसांसमोर रंगेहात पकडून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. तसेच सुनील शेळके यांनी एका दारूच्या अड्ड्यावर छापा टाकला. मावळचे आमदार सुनील शेळके हे वडगाव शहरात जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून तालुक्यात नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. या दरम्यान दौरा वडगाव शहरात असताना सुनील शेळके नागरिकांशी संवाद साधत होते. आमदार शेळके यांच्या समवेत संवाद साधण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी नागरिकांनी त्यांच्यासमोर मटका अड्ड्याबाबत तक्रारींचा पाढा वाचला. त्यामुळे आमदार शेळके यांनी थेट ताफ्यासह मटका अड्ड्यावर जाऊन छापा टाकला. अड्डा चालवणाऱ्या व्यक्तीला पोलिसांसमोर रंगेहात पकडून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. यानंतर प्रभाग क्रमांक 4 मध्ये सुरू असलेल्या दारूच्या अड्ड्यावर त्यांनी छापा टाकला. Bureau report, SBN Marathi.